नमस्कार, आपलं सर्वांचं आप्पासाहेब काशीनाथ हापसे यांच्या टरबूजवाडीमध्ये स्वागत आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला वाडीची लागवड झाली. आज दोन मार्च, जवळजवळ साठ दिवसांचा हा प्लॉट झाला आहे. सरासरी चार ते पाच किलो दरम्यान फळ या ठिकाणी भरलं आहे. अतिशय सुंदर व्यवस्थित व्यवस्थापन, औषध फवारणी आणि उत्तम नियोजन आप्पासाहेब काशीनाथ हापसे या शेतकऱ्यांचं. आणि अतिशय आपण वाडी जर पाहिली तर सध्या एक दोन तीन दिवसामध्ये टरबुजाची फळे मार्केटला जातील. असा एकही पाणी नाही, एखादा अपवाद वगळता सर्वच पाण्याला औषध सोडण्याचं काम झालं, वारंवार फवारणी झाली. अगदी तळहाताच्या फोडाप्रमाणे ही वाडी जोपासण्याचं काम आप्पासाहेब हापसे यांच्या परिवारानं केलं. आत्ताच या ठिकाणी काही फळाचं मोजमाप केलं तर दोन दिवसापूर्वी केलेल्या फळाच्या आणि आज केलेल्या फळाच्या मोजमापामध्ये अर्धा ते एक किलोचा फरक त्या ठिकाणी जाणवला. म्हणजे आज अर्धा एक किलोनी फळं हे जास्त भरलं आहे आणि म्हणून अतिशय सुंदर या ठिकाणी वाडी आहे. पहिलेच वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाच्या मानानं हापसे कुटुंबियाचा हा प्रयत्न अतिशय सुंदर. Thanks. जय जवान, जय किसान.